हिंजवडीमध्ये गजबजलेल्या I T पार्कमध्ये एक असं ठिकाण आहे जे तुम्हाला क्षणात शांती देते आणि त्या ठिकाणी आहे एक देवीचं मंदिर. आश्चर्य म्हणजे हे देवीचं मंदिर एका विहिरीवर आहे. हो, हेच आहे कळमजाई देवीचं मंदिर. खूप वर्षापूर्वी हिंजवडी परिसर आजसारखा गजबजलेला नव्हता. फार थोडी घरे, शेती, डोंगरदऱ्या आणि ओढेनाले या गावाभोवती होते. या गावकऱ्यांचा आधार म्हणजे शेती आणि निसर्ग. पण त्या काळी गावकरी सांगतात, गावाला एक अदृश्य संकट वारंवार त्रास देत असे. पिके नष्ट व्हायची, पाण्याचा स्रोत आटायचा, लोकांच्या मनात सतत भीती असायची. तेव्हा गावकऱ्यांनी देवदेवतांची प्रार्थना केली, आई आमचं रक्षण कर, या गावाला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे. आणि असं म्हणतात की एका गावकऱ्याच्या स्वप्नामध्ये देवीने दर्शन दिले आणि देवीने आदेश दिला, माझं स्थान या भूमीवर स्थापन कर, मी तुमच्या गावाचं रक्षण करीन. गावकऱ्यांनी मिळून ते ठिकाण शोधलं. आजचं जे कळमजाई देवीचं मंदिर हिंजवडी फेज थ्रीमध्ये आहे तिथे देवीचा वास असल्याने त्यांना जाणवलं. एक साधं पण पवित्र असं देऊळ उभारलं गेलं. हळूहळू इथे लोकांच्या मनातील भीती नाहीशी झाली, शेती फुलू लागली, पाण्याचे झरे वाहू लागले आणि गाव पुन्हा समृद्धीच्या मार्गावर आलं. त्यामुळे आजही गावकरी मानतात की कळमजाई देवी ही ग्रामदैवत असून तिच्या कृपेने हिंजवडीला ओळख आणि समृद्धी मिळाली. हिंजवडीमध्ये गजबजलेल्या I T पार्कमध्ये जर तुम्ही देवीचं शांत मंदिर पाहत असाल नवरात्रीमध्ये आणि तुम्हाला देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर माझ्या पाठीमागे मंदिर आहे कळमजाई मंदिर, हे इथे तुम्ही नक्की व्हिजिट करू शकता. हे मंदिर आहे हिंजवडी फेज थ्रीमध्ये. तुम्ही भोईरवाडी गाव हिंजवडी फेज थ्री कळमजाई मंदिर सर्च केलं गुगल मॅपवर तर तुम्ही इथे येऊ शकता. या मंदिराची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत देईन, तर हा व्हिडिओ नक्की पहा. हे आता आपल्याला मंदिरातले पुजारी भेटले आहे, त्यांचं नाव आहे शंकर पोपट भोईर. आता हे आपल्याला पूर्ण मंदिराची संपूर्ण माहिती सांगा.
आणि ते जो समोर चारी बाजूनी जो दिसतो तिन्ही बाजूनी तो डोंगर आहे आणि पश्चिमेला जो डोंगर आहे तो तिथनं कळमदारा म्हणून एक उगम झालेला पहिला होता आणि त्याच्यामुळं देवीचं नाव पहिलं कळमजाई होतं आणि त्याच्यानंतर तो कळमदारा पडला.
आपल्याला हे एक देव दिसतं, त्याच्या देवाबद्दल ते माहिती सांगा. हे देव नक्की काय आहे. मंदिराची एंट्री मारल्या मारल्याला आपला हा देव दिसतो.
हा देव दिसतो, हा देव देवीचा रक्षक म्हणून एक चांडोबा म्हणून देव आहे. ह्या देवीच्या ह्या देवाच्या नंतर असं सरळ आपण पुढं गेल्यानंतर पुढं गेल्यानंतर ही विहीर आहे. विहीर फक्त एक दहा फूट खोल आहे, तिच्यावरती हा स्लॅब टाकलेला आहे आणि हे पाणी कंटिन्यू पहिल्यापासनं तर आजपर्यंत, पहिलेही काही नसताना भुईरवाडी करता इथं लोक धुणं म म्हशी सगळंही करायच्या, तरी पण भर उन्हाळ्यात बी पाच सहा फूट पाणी ह्या विहिरीला कंटिन्यू असतं. विहीर हा जिवंत झरा आहे, देवीच्या पायापासून तो झरा वाहत आहे. समोर जे मंदिर आहे ते वाघजाई आहे. वाघजाई देवी ही वरती पूर्वी मेन ठाणं पठारावरती आहे. त्या पठारावरून लोकांना जाण्या येण्याकरता वरती रोज जाता येत नाही म्हणून हे स्था तिचं स्थान इथं खाली वाघजाई म्हणून केलेलं आहे आहे त्याच्या बाहेरी चौरस खाली विहीर आहे. विहिरीवरती स्लॅब आहे. स्लॅबवरती मध्यभागी विहीर आतून दिसावा त्याच्यावरती काच ठेवलेली आहे. ती काच इतकी भक्कम आहे की लहान मुलं असो किंवा मोठी जरी हिवी गाडी गेली तरी ती तुटत नसती. त्याच्यानंतर हे देवीचे समोर बाहेर पादुका ठेवलेल्या असतात. मी रोज सकाळी साडेसहाला रोज मंदिरात येत असतो आणि साडेसहा ते आठ देवीची बाहेरची साफसफाई करून देवीची पूजा करत असतो. आणि असंच आतमध्ये आल्यानंतर ही अशी आपली ही स्वयंभू ही स्वयंभू देवी आहे. ह्या देवीचा ही स्वयंभू देवी आहे. ही खाली तिचा अंतही लागत नाही. अशी स्वयंभू देवी असल्यामुळे तिला आत्ताच मुखवटा वगैरे हा असा केलेला आहे. तरी ही कळमदेवी ही भुईरवाडीचं ग्रामदैवत आहे. ही सर्व लोकांना सुख समृद्धी आणि समाधान देत असती. अशी ही आमची भुईरवाडीची ग्रामदैवत कळमदेवी आहे.